इंदापूरची अनामिका लग्न होऊन 3 वर्ष झाली तरी तिला मूल होत नव्हतं आणि ती सारखी आजारी पडायची. नवऱ्याची सगळी कमाई औषधोपचारात खर्च व्हायची. शेजाऱ्यांना तिला सांगितलं, हिला बाहेरची बाधा झाली असेल. मुलीच्या नवऱ्यानं बाहेरची बाधा बरी करण्यासाठी घराजवळ राहणारा देवऋषी जोगत्या गाठला. जीवन कुऱ्हाडे या देवऋषानं उपाय म्हणून महाकाली देवीची पूजा करायला त्यांना सांगितलं. मुलीच्या घरात पूजा चालू असताना देवऋषी म्हणाला, मुलीला बाहेरची भूताखेताची बाधा झालेली आहे, तिचे भूत उतरवावे लागेल, तिचे केस धरून चापकाचे फटके दे, असे त्याने त्याच्या साथीदाराला सांगितले. मुलीला केस धरून अंगावर पाठीवर चाबकाचे फटके मारतानाचा व्हिडिओ तिच्या नवऱ्यानं मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला. रात्री 1 वाजता मुलीच्या सख्ख्या भावाला त्यानं तो व्हिडिओ पाठवला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्य समिती सदस्य milind deshmukh यांना मुलीच्या माहेरच्यांनी फोन करून या प्रकाराची माहिती दिली व हा व्हिडिओ पाठवला. पुणे अनिसाची टीम तातडीनं इंदापूरला गेली. संबंधित नातेवाईक, पोलीस यांच्याशी चर्चा केली. पोलिसांनी तत्परतेनं मुलगी, तिचा नवरा, मांत्रिक यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. चाबूक पण ताब्यात घेतला. नवऱ्यानं सांगितले, जोगती आमच्या जवळच राहतो, मी स्वतः परडी घेतली आहे, मी मोती बांधून त्या जोगत्याचा शिष्य होणार आहे. पूजेच्या दिवशी माझ्याही अंगात आले होते. नंदिनी जाधव, milind deshmukh, Subhash Solanki, Shriram Nalawade, Bharat Vitthaldas हे अनिसचे कार्यकर्ते यावेळी पोलीस स्टेशनला उपस्थित होते. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोकणे यांनी जादूटोणा विरोधी कायद्याच्या कलम 3/2, भारतीय न्यायसंहिता 118/1, 115/2, 3/5 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे.